हां, नमस्कार सर. मी गिरीश बुरांडे पुण्यातून बोलतो आहे. मी तुमच्याकडं इम्प्रेस झालो टीव्हीवरची ॲडव्हर्टाइज बघून. ॲडव्हर्टाइज बघितल्यानंतर तिथं साधा कॉल केला, लगेच रिस्पॉन्स मला सेम डेला मिळाला आणि मी 1000 रुपये भरून जॉईनिंग केलंय 5/12/24ला.
बरोबर.
ते आज तागायत तुमच्याबरोबर मी कंटिन्युअस आहे आणि मी खूप खुश आहे. तुमचे प्रत्येक वाक्य, प्रत्येक शब्द, प्रत्येक कॉन्फिडन्स मला जीवन कसं जगावं हे 63व्या वर्षी सुद्धा शिकवतंय.
बरोबर.
ए चैतन्य, एक मिनिट इकडे.
हां.
तर मला तुम्हाला हे सांगायचंय की तुमच्यामुळे मी आज सेटल झालेलो आहे. मी एका अकाउंट्स अँड फायनान्स मॅनेजर होतो एका कंपनीमध्ये, पण त्यावेळेस जे मला समाधान मिळत होतं काम करून, त्याच्यापेक्षा जास्त समाधान मिळतंय.
हां. हां. हां.
आणि टू बी फ्रँकली सर, आज आहे तारीख 16 तारीख आहे, मे महिना आहे.
हां. हां.
सकाळी 11 वाजता तुमचा कॉल सुरू झाला आणि जो कॉल संपला त्यात मी 10,485 रुपयाचा प्रॉफिट बुक केलाय. हा त्याच्यासाठी तुम्हाला फोटो पाठवतो.
अरे वाह, वाह, वाह! मस्त, मस्त, वाह!
दिसतोय का सर तुम्हाला फोटो?
बरोबर. हां, नाही, नक्कीच, नक्की दिसला, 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 दिसला. नक्की काय मस्त, मस्त, व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त.
दिसला? आणि 10,485चा प्रॉफिट बुक केलाय सर, ते व्हॅल्युएबल नाहीये मला.
हां, या. शाबास, मस्त.
मला तुम्ही व्हॅल्युएबल आहात, तुमचे शब्द व्हॅल्युएबल आहेत आणि तुमचे व्हिडिओ व्हॅल्युएबल आहेत.
हां. हां, हां.
तुम्ही जे हे बघा, जगामध्ये ना शिवाजी जन्मला पाहिजे. शिवाजी जन्मल्यानंतर सगळेजण त्याच्या मागे जमतात, मावळे कावळे सगळेच असतात.
बरोबर. बरोबर.
शिवाजी तुम्ही आहात.
अरे thank you, thank you.
आणि मी भाग्य समजतो की मला तुम्ही ऍक्सेप्ट केलंय आणि तुम्ही मला सहकार्य करता, तुमची टीम सहकार्य करते, ह्याबद्दल शतशः मी तुमचा ऋणी आहे.
हां. हो. नाही, thank you, thank you.
me लवकरात लवकरात लवकर तुम्हाला येऊन भेटणार आहे.
हां.
पुढच्या महिन्यामध्ये 11 तारखेनंतर येऊन भेटणार आहे तुम्हाला सर मी.
हां. नक्की, नक्की, नक्की.
धन्यवाद, धन्यवाद sir.
Thank you, thank you, thank you. नक्की.